घरकुल बांधकामाचा निधी तात्काळ द्यावा यासाठी घनसावंगी गट विकास अधिकाऱ्याला दिले निवेदन. घरकुल योजनेअंतर्गत घनसावंगी तालुक्यातील शेकडो लाभार्थ्यांनी आपल्या कष्टाच्या बळावर घराचे बांधकाम पूर्ण करूनही सप्टेंबर महिन्यापासून आतापर्यंत त्यांना मंजूर निधी मिळालेला नाही. त्यामुळे लाभार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. शासनाच्या सर्व निकषांची पूर्तता करून घरांचे बांधकाम पूर्ण केल्यानंतर देखील निधी वितरण रखडले आहे. अनेक लाभार्थ्यांनी कर्ज काढून घरे पूर्ण केले असून आता त्यांना व्याजाचा भार आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर घनसावंगी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात पुढील आठवड्याच्या आत निधी वितरणास सुरुवात न झाल्यास शांततामय आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. निवेदन देताना कल्याण सपाटे, भास्कर गाडवे, गणेश हेमके, गोपाल राजूरकर आदी उपस्थित होते. प्रशासनाने वेळेत निर्णय न घेतल्यास संघर्ष उभा केला जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. S T Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.